तर दोन कप्पे केले होते आपण, ते एक कप्प्यातल्या डोस देऊन झालेले आहे. तर आता इकडच्या बसलो तर अशा प्रकारे देते. तर दिसत असेल मानेच्या वरच्या साईडला देतात
मानामध्ये
मानामध्ये, कारण लहान पक्षी
आणि स्किन बा कमकुवत असते.
हा. थोडी माहिती सांगा त्याच्याविषयी,
हम्म?
थोडी माहिती सांगा म्हणलं त्याच्याविषयी.
पक्षाला अं, ते ह्याच्या मानेमध्ये वॅक्सिन करावं लागते, म्हणजे वॅक्सिन म्हणजे लस द्यावं लागते. त्याच्यानंतर जागा वाढवणे, पुन्हा पाण्याची भांडी जास्त लावणे, पंचवीस पक्षाला एक भांडं आणि खा खाद्याचं आणि तीस पक्षाला पाण्याचं भांडं, अशा पद्धतीने त्यांना जागा द्यावी. प्रत्येक तीन दिवसाला जागा वाढवावी. पंधराव्या दिवशी पूर्ण शेड पक्षी पो गेले पाहिजे.
तर क्लिअर काय दिसले नाही हे मामा. तर अशा पद्धतीने त्यांनी थोडीफार माहिती दिली.